नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे करिश्मा's किचन या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर रक्षाबंधन विशेष तुमच्यासाठी मी आज एक खास रेसिपी घेऊन आलेली आहे, ओल्या नारळाची वडी. ही रेसिपी एकदम अचूक प्रमाणात आणि कमी साहित्यात रसरशीत नारळाची वडी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया आजची रेसिपी. ओल्या नारळाची वडी करण्यासाठी इथे मी प्रथम एक ओला नारळ मिक्सरला मीडियम साईजमध्ये ग्राइंड करून घेतलेला आहे, वाटून घेतलेला आहे. त्यानंतर नारळाचा जो मागचा भाग असतो काळा, तो मी पूर्णपणे काढलेला आहे, जेणेकरून आपली जी नारळाची वडी आहे ती पूर्णपणे पांढरी शुभ्र होईल. त्यानंतर टोटल आपला दोन वाटी नारळाचा किस रेडी झालेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे वेलचीची पूड, साजूक तूप आणि दोन वाटी नारळाच्या किससाठी आपल्याला लागणार आहे एक एक वाटी गाईचं दूध. वडी करायला घेऊया. गॅसवर मी इथे एक पॅन ठेवलेला आहे आणि गॅस आपल्याला लो फ्लेमवर ठेवायचा आहे. त्यानंतर पॅनमध्ये एक चम्मच साजूक तूप घालूया. तूप आता गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता ओला नारळाचा किस घालूया आणि मिक्स करून कंटिन्युअस आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून खोबरं खाली लागणार नाही, कारण खोबरं खाली लागल्याने आपल्या वडीचा कलर चेंजही होऊ शकतो. पूर्ण खोबरं कोरडं होईपर्यंत आपल्याला असं सतत मिक्स करत राहायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया एक वाटी दूध आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण प्रक्रिया आपल्याला लो फ्लेममध्येच करायची आहे. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालूया एक वाटी साखर आणि पूर्ण मिक्स करून घेऊया. पाच मिनिटं मिक्स केल्यानंतर बघा अशा प्रकारे हे मिश्रण दिसेल. आता त्याच्यामध्ये घालूया वेलचीची पूड आणि मिक्स करूया. ओल्या नारळाच्या वडीची पद्धत अतिशय खूप सोपी आहे. अगदी तीन साहित्यामध्ये ही नारळाची खुसखुशीत वडी तयार होते. बघा दहा मिनिटं मी मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं आता मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे.
पूर्ण मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला असंच मिक्स करत राहायचं आहे. कंटिन्युअस आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. थोडंसंही दुर्लक्ष जर झालं तर आपल्या वडीचा कलरही चेंज होऊ शकतो. बघा, पाच मिनिटं मिक्स केल्यानंतर आता मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तोपर्यंत वडी सेट करण्यासाठी तुपाने आपण प्लेटला ग्रीस करून घेऊया. अशा प्रकारे पूर्ण तूप आपल्याला प्लेटला असं पसरवून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे नारळाच्या वडीचे मिश्रण आता घट्ट झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूया आणि मिक्स करून घेऊया पूर्ण. आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला वडीचे मिश्रण सेट करून घ्यायचं आहे. मीडियम साईजमध्ये मी इथे सेट करून घेतलेलं आहे. त्यानंतर वडीचे काप करायला घेऊया. सुरी आपल्याला शेवटपर्यंत अशी मार्किंग करून घ्यायची आहे सुरीने, जेणेकरून आपल्यानंतर सेट झाल्यानंतर वडी व्यवस्थित निघून येईल. अशा प्रकारे वडी मी कट करून घेतलेली आहे आणि बदामाचे काप करून मी इथे नारळाच्या वडीला वरून गार्निश करून घेत आहे. दोन तासासाठी ह्या वड्या रूम टेम्परेचरवरती सेट करून घ्यायच्या आहेत. दोन तासानंतर बघा, वडी आता सेट झालेली आहे. अशा प्रकारे खुसखुशीत ओल्या नारळाची वडी आता रेडी झालेली आहे. तर मंडळी, या Rakshabandhanला नारळाची वडी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्यासोबतच जर Karishma's Kitchen या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, कारण जेव्हाही आम्ही नवीन नवीन रेसिपीज अपलोड करू त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पहिली मिळेल. Thank you.